तर फ्रेंड्स बघू शकता, मी आलेले आहे बारामतीमध्ये शिवजयंती पाहण्यासाठी. तर बघा तुम्ही समोरच ते रथ तयार केलेला आहे पाळणा आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा फोटो ठेवला आहे, म्हणजे मूर्ती <clears throat> आणि पाळणा टाईपच तयार केलेला आहे. बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे बघा कशा पद्धतीने रथ सजवला आहे. आणि प्रत्येक वर्षी श्रीरामनगर येथील हे बारामतीमधील असंच पद्धतीने करतात. आणि हे बघा शिवकालीन खेळ म्हणायचं याला, शिवकालीन पहिल्या जमान्यात असे लोक करायचे, तर त्यांनी ही परंपरा पुढे अशीच ठेवलेली आहे. बघा किती रिक्षा आहे आणि ते जाळ लावलं आणि हे सगळे शिवभक्त आहेत. तर हे श्रीरामनगर या ठिकाणी प्रत्येक वर्षी असाच रथ सजवला जातो, असंच हे शिवकालीन खेळ केला जातो. तर बघा किती फास्ट आणि किती छान पद्धतीने करतात. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि बारामतीची अशी वे आगळी वेगळी दरवर्षीची ही पद्धत असते. ही छोटी मुलगी बघा, तर ती कुठलं तर वृद्ध वाक्य म्हणती, तर खूप छान म्हणती ते पण. आणि हे बघा असं शिवभक्त साईडनं उभा राहिलेले आहेत. तर बारामतीची जरा वेगळंच हे असतं, म्हणजे खूप छान असते, कुठलीही गोष्ट चांगल्या पद्धतीने करतात. तर बघा फ्रेंड्स, हे हिचं झालंय. आता हे छोटा मुलगा आणि ते पण त्याचं खेळ दाखवतो आहे. तर बघा ती पण किती छान करायला आहे. तर बघा फ्रेंड्स, तुमच्याकडं कशी जयंती आहे ते पण सांगा. हे आमच्याकडली बारामतीची पद्धत आहे. तर बघा आम्ही खास हे एकोणीस तारखेचं बघण्यासाठी आलात. तर चला बाय फ्रेंड्स.